गेले शेतकऱ्याचे आमचे दैव कसे फिरले, सोयाबीन पाण्याने गेले.
नमस्कार, मी आबासाहेब मंडलिक Swarajya Mazaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. गेले तीन महिने झाले अकोले तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, या सोयाबीनच्या शेतामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असून हे संपूर्ण सोयाबीन हे संपूर्ण पीक नष्ट झालेलं आहे. या पिकात काहीही राहिलेलं नाही आहे आणि या सोयाबीनचं पीक पूर्ण नाहीसं झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. असे अको या गावामध्ये शंभर ते दीडशे शेतकरी आहेत की त्यांचे सोयाबीनचं पीक हे शंभर टक्के वाहून गेलेलं आहे. या ठिकाणी या मावशी आपल्याशी बोलतायत. मावशी, किती दिवस झाले तुमच्या शेतामध्ये पाणी आहे?
तीन महिने झाले जवळजवळ.
तीन महिने झाले शेतामध्ये पाणी आहे.
हो,
तुमचं किती नुकसान झालं या शेतामध्ये?
काहीच नाही राहिलेलं पर.
चार दिवस आता तोंडावरती दिवाळी आहे. दिवाळीचा सण साजरा करताना तुम्हाला काय वाटतं नेमकं, म्हणजे तुमच्या या सोयाबीन वाहून गेल्यामुळं तुमचं नुकसान झालेलं आहे?
तोंडचं पाणी पळालं, आता काय करायचं आम्ही? मुलांना काय करायचं आहे? बाजार हाट कसा करायचा, काय करायचं?
माझी जवळजवळ चार एकर सोयाबीन होती आणि ती सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेली, नापीक झाली होती. पावसानं, सततच्या पावसानं ती सडून गेली आणि आता अक्षरशः शेतात अजूनही पाणी आहे. माझं दरवर्षी जे उत्पन्न असतं ते एकरी दहा ते बारा पोत्याचं उत्पन्न असतं. जवळजवळ मला लाख दोन लाखाची सोयाबीन होती, पण ह्या वर्षी त्याचा सोयाबीनचा काही फायदा म्हणजे उपयोगच नाही झाला, आलंच नाही काही. तेव्हा शासनानं ह्या शेतकऱ्यांची वेळेत दखल घ्यावा आणि या शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्यावा. मी शिंदे सरकारला विनंती करतो का त्यांनी शेतकऱ्यांकडं लक्ष द्यावा. तुमचं राजकारण चालू द्या, आमचं ते म्हणणं नाही, पण शेतकऱ्यांकडं तुम्ही चांगल्या वे बघते या वेळेला बघा काय शेतकऱ्यांची अवस्था आहे. शेतकरी आज मेटाकुटीस आलेला आहे, त्याला दिवाळी साजरी करायला पैसा नाही. तेव्हा शासनानं ताबडतोब ह्या गोष्टीची दखल घ्यावा आणि शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाई वेळेत द्यावा अशी मी आग्रह विनंती करतो आणि थांबतो.
पाण्याखाली आणि आम्ही आज म्हणतोय पाऊस उघडेल, पाऊस उघडायची वेळ आली, वावरातलं पाणी आटायची वेळ आली का लगेच चार आठ दिवसात इतका पाऊस होतो का परत ते पाण्याचे वावरांचे तलाव तयार होतात. आणि कुठं काय काय शेतांमध्ये एक अर्ध शेंगा लागलेल्या आहेत. तर आता ही शे सोयाबीन हार्वेस्टिंगचा पिरियड चालू आहे, सोयाबीन काढणीचा टाईम आहे. चार दोन दिवस कुठं एक दिवस पाऊस उघडला की सर्व शेतकरी म्हणतात आलेलं काय ना गाळागुळात पावसात जाऊन आपलं सोयाबीन काढून घेऊ. दुपारपर्यंत कुठं शेतात जात्यात, कुठं निम्मा अर्ध काम होते, ते पुन्हा पाऊस असा येतो, आल्यानंतर इतका प्रचंड पाऊस असतो का त्या पावसाला कुठली सीमा राहत नाही, माणूस वावरातून सुद्धा बाहेर निघून देत नाही, इतका पाऊस असतो. केलेलं कष्ट सगळं वाया जातं. आणि या वर्षी तर शेतकऱ्याची दिवाळी अक्षरशः दिवाळीच नाही, ही दिवाळी नसून ही जीवन मरणाची आपण काय म्हणतो त्याला अशी अशी परिस्थिती आहे. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे, आमच्या गावामध्ये लंपीचा बी एक मोठा आजार आणि गावग्रस्त आहे. जशी कोरोनाची परिस्थिती होती तशी या लंपीची परिस्थिती प्रत्येक गोठ्यामध्ये दोन तीन दोन तीन गायी अक्षरशः जाम झालेले आहे. कुठल्याही प्रकारचं आम्हाला सरकारकडून नुकसान भरपाईचं तर जाऊ द्या, पण कुठं मा मानसिक आधारही मिळत नाही आणि आर्थिक आधारही कुठेही मिळत नाही.
या ठिकाणी काय नाव काय तुमचं?
माझं नाव मधुकर जिजाबा वाळुंज.
हा, मग काय किती
या नुकसान आमच्या आता जवळजवळ याच्यात बरीच म्हणजे वावरत नाही राहिले हे, असे माझ्यासारखे बरेच जण शेतकरी आहे. पूर्णपणे आम्ही एकशे सत्तेचाळीस रुपये किलोचं बी आणून एक पस्तीस किलो बी टाकलेलं मी याच्यात. ट्रॅक्टरवाल्याची मजुरी अधिक माणसांची मजुरी, आम्हाला याच्यामध्ये एक रुपया शिल्लक राहत नाही. तेव्हा सरकारने आमचा थोडा शेतकऱ्यांचा काहीतरी विचार करायला पाहिजेत. अजून आम्हाला याची पंचनामे करून गेलेत, पण अजून कुठे आमच्यापर्यंत आलं नाही, आमच्या खात्यावर पैसे नाही आले, काहीच नाही आले. आता ही सोयाबीन आम्ही कशी काढायची, काय करायचं, आता आमचं बी याच्यात काय म्हणजे हे होऊ राहिलं, एकदम नुकसानी एकदम भरपूर होऊन गेल्यात. असे काही शेतकरी माझ्यासारखे आमच्या औरंगपूरमध्ये कुणाचीही सोयाबीन अशी राहिलेली नाही, पूर्णपणे सडून गेली. हे प्रत्यक्षात हे न्यूज आल्या आमच्याकडे येऊन त्यांनी चौकशी पाहणी केली, हे त्यांच्या डोळ्यासमोर आम्ही सगळं त्यांना व्यवस्थित दाखवलेलं आहे.
तलाट्यांनी पंचनामे केलेत का या ठिकाणी?
हो, पंचनामा करून एक महिना होऊन जाईल, तरी पण अजून त्याच्यावर काही पैसे वगैरे काही जमा होईल नाही. आणि त्याच्यात आता हे वावरात सोयाबीन क लावून दोन अडीच महिने पाणी साचेलच आहे. आलेला घास तो आता तोंडात येणारा घास तो म्हणजे आता पाण्यातच सगळं म्हणजे वाहून गेल्या गेलेले आहे. त्याच्यात आता ते पोळे आले समोर, लहान आपले मुलं आहेत समजा, आपण कसं करणार आता नाही का, त्या अनेक समस्या आहे. पण मग आता हे पंचनामं केल्यानंतरही अजून तलाठी ते पंचनामं समजा आता महिना झाला करून जाईल, अजून त्याच्यावर काहीच त्यांनी काहीच करेल नाही, भरपाई अजून काहीच करेल नाही. तेव्हा आता तेव्हा कधी भेटणार हे शेतकरी? त्या शेतकऱ्याचं लक्ष लागू नये का बुवा आपले कुठून तरी सरकार आपल्यासाठी काहीतरी मदत करू शकतोय, परंतु अजून तर काही होईल नाही, महिना होऊन जाईल.
म्हणजे शेतकरी सरकारच्या आशेवर या ठिकाणी बसलेला आहे की सरकार आज ना उद्या मदत करील आणि त्यानंतर आपली दिवाळी गोड होईल, अशी अपेक्षा या शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे. या शेतकऱ्यांचे सोयाबीन या शेतकऱ्यांचं संपूर्ण सोयाबीन वाहून गेलेलं आहे. सोयाबीनच नव्हे तर या शेतकऱ्यांचे स्वप्न वाहून गेलेले आहेत. या शेतकऱ्यांची दिवाळी वाहून गेलेली आहे. यांच्या बहिणीची साडी वाहून गेलेली आहे. यांच्या लहान मुलांचे फटाके वाहून गेलेले आहेत. म्हणजे या सोयाबीनसोबत या शेतकऱ्यांचे संपूर्ण स्वप्न वाहून गेलेले आहेत. तर सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि या शेतकऱ्यांना मदत करावी. Swarajya Mazaसाठी अण्णासाहेब चौधरी सह आबासाहेब मंडलिक, अकोले.